shreeswamismarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकाला वाटते की आपले घर हे वास्तूनुसार असावे, सुशोभित असावे, घरामध्ये स्वच्छता असावी. असे असेल तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. तसेच घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील येते. भरपूर वेळा आपल्याला अनेक अडचणींचा सामना हा करावा लागतो. आयुष्यामध्ये अनेक अडचणी या चालू असतात. एक संकट संपलं की दुसरं संकट हे उभं राहतं. अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. घरामध्ये आजारपण असतं, वादविवाद, भांडणतंटे हे चालूच असतात. तसेच प्रत्येक गोष्टीचं सोंग आणता येतं, पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. म्हणजेच प्रत्येकाला पैशाची गरज ही आहेच. तर हे सर्व प्रश्न तुमचे सुटण्यासाठी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती एक तोरण लावायचं आहे की ज्यामुळे या सर्व समस्या नक्कीच सुटतील. आपल्या घराचा दरवाजा सुशोभित असेल, तसेच घरामध्ये जर सकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी नक्कीच येईल. घरामध्ये पैसा देखील येईल. आपल्याला रोज काही सवयी जरूर लावायच्या आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे आपण जेव्हा सकाळी उठतो तेव्हा आपल्याला घराच्या बाहेर थोडंसं पाणी हे स्प्रे करायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. असं पाणी तुम्ही जर घराबाहेर रोज स्प्रे केलं तर तुमच्या घरामध्ये नक्कीच लवकरच माता लक्ष्मीचा प्रवेश होईल व घरातील सर्व अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होतील. हळदीमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे, माता लक्ष्मीला देखील हळद प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे अशा प्रकारचं पाणी बाहेर रोज स्प्रे करावं. तसेच उंबरठ्याचं लेपन तरी तुम्ही रोज करत जा. रोज तुम्हाला जर शक्य नसेल तर प्रत्येक गुरुवारी तुम्ही उंबरठ्यावरती लेपन करा. तसेच जेव्हा अमावस्या असेल, पौर्णिमा असेल त्या दिवसामध्ये देखील आपण उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. आपण पण जेव्हा एखादं सुशोभित घर बघत असतो त्याकडे आपण आपोआप आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीची देखील आहे. जिथे स्वच्छता असते तिथे नेहमी माता लक्ष्मी ही वास करत असते. त्यामुळे आपल्या घराच्या बाहेर देखील स्वच्छता ही खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. आपल्या दरवाजाच्या बाहेरच लगेच आपण चप्पल काढायची नाही. अगदी तुम्ही साईडला काढा, पण चप्पल लगेच दरवाजाच्या बाहेर कधीही ठेवू नका. असे जर ठेवले तर माता लक्ष्मी घरामध्ये येण्यासाठी अडथळे निर्माण होतात आणि माता लक्ष्मी तिथूनच निघून जात असते. असे म्हणतात की जेव्हा ब्रह्ममुहूर्त असतो तेव्हा जर आपण आपल्या घराचा दरवाजा उघडला तर लक्ष्मीनारायण हे घरी येत असतात. तेव्हा जर तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरतीच आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा आपण उघडायचा आहे. तसेच आपण आपल्या दरवाजावरती कोणत्या प्रकारचं तोरण लावायचं याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता आपल्याला प्रत्येकाच्याच दारावर वेगवेगळी तोरणे बघायला मिळतात.
काही तोरणे सुशोभित असतात, काही पानांची असतात, काही झेंडूंची असतात, म्हणजे ती तोरणे नकली असतात. आता आंब्याच्या पानांचं तोरण बनवणे तसेच झेंडूच्या फुलांचं तोरण बनवणे हे खूप म्हणजे खूप शुभ मानलं जातं. पण आपल्याला प्रत्येक दिवशी हे करणे शक्य होत नाही. जेव्हा अमावस्या, पौर्णिमा असते, तसेच एखादा सण असतो, तर अशा वेळेस आपण अशा प्रकारचं तोरण हे बनवत असतो. पण आपल्याला जर रोज असे तोरण बनवणे शक्य नसेल तर माता लक्ष्मीचं जे कवड्यांचं तोरण मिळतं ते तुम्ही घरी आणायचं आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, माता लक्ष्मीला कवडी अत्यंत प्रिय आहे. जेव्हा समुद्र मंथन झाले होते तेव्हा कवडी देखील माता लक्ष्मीसोबतच आली होती. त्यामुळे जिथे कवडी असते तिथे माता लक्ष्मी ही असतेच. अशा प्रकारचं तोरण जर तुम्ही तुमच्या दारावरती लावलं तर तुमच्या घरामध्ये कोणतंही दुःख, अडचणी, संकटे हे येणार नाहीत. तसेच घरामध्ये पैसा देखील स्थिर राहील, तसेच माता लक्ष्मी देखील स्थिर राहील. आपण आपला दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा सुशोभित हा करायचाच आहे. अगदी तुम्हाला रोज करणे शक्य नसेल तर तुम्ही अशा काही वस्तू दरवाजावरती लावू शकता की ज्यामुळे आपला दरवाजा सुशोभित दिसेल व माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे खेचली जाईल. आपल्या घरामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी घडत असतात त्या मुख्य दरवाजातूनच येत असतात. मग काही चांगल्या असतील तर काही वाईट असतील. मुख्य दरवाजाचे प्रवेशद्वार सकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असते. जुने फर्निचर, तुटलेले फर्निचर, डस्टबिन, तुटलेल्या खुर्च्या किंवा स्टूल मुख्य दरवाजाजवळ ठेवणे टाळा. शक्यतो तरी काळ्या रंगाचे डस्टबिन आपण वापरू नये आणि ते लगेच मुख्य दरवाजाजवळ ठेवू नये. यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा संचार करत असते आणि आपल्याकडे पैसा हा टिकत नाही, घरामध्ये आजारपण हे वाढत जातं. मुख्य दरवाजासमोर कधीही आरसा ठेवू नका. हे घरामध्ये प्रवेश करणारी ऊर्जा प्रतिबिंबित करेल. मुख्य दरवाजावर काळे रंग असलेली कोणतीही पेंटिंग किंवा कलाकृती ठेवू नका. मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वारासाठी दिवे लावताना लाल रंगाचे दिवे वापरणे शक्यतो तरी टाळावे.
आता भरपूर जण घरामध्ये 7 घोड्यांचा फोटो हा आणत असतात. यामुळे घरामध्ये सकारात्मकता येतेच, तसेच आपली प्रगती देखील होते. पण हा फोटो देखील आपल्या घराच्या योग्य दिशेला असणं देखील गरजेचं आहे. दरवाजा जर आपण उघडला लगेच पुढे घोड्यांचा फोटो कधीही ठेवू नका.
घोड्यांचा पळण्याचा प्रवाह हा बाहेरच्या दिशेने कधीही नसावा. तसेच घोड्यांच्या फोटोसमोर खिडकी देखील नसावी की जेणेकरून घोडे बाहेर पळून जात आहे असे चित्र नसावे. घोड्यांचा फोटो तुम्ही घराच्या पूर्व दिशेला लावावा, पण पुढे भिंत असावी, लगेच दरवाजा किंवा खिडकी ही नसावी.
अशा पद्धतीने जर घरामध्ये घोड्यांचा फोटो ठेवला तर घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो व घरामध्ये सकारात्मकता देखील येत राहते. तसेच आपण जेव्हा घराचा दरवाजा उघडतो लगेच तुम्हाला गणपतीचे जर दर्शन झाले तर घरामध्ये कोणतंही संकट हे येत नाही. तुम्हाला जर अशा प्रकारे गणपतीचा फोटो ठेवणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही तसा फोटो जरूर भिंतीला लावावा की ज्यामुळे कोणीही आपल्या घरामध्ये येणार असेल तर त्याचे प्रथम दर्शन हे गणपतीचे होईल आणि त्याच्या मनामध्ये असणारे नकारात्मक विचार
हे तिथेच दूर होतील. तसेच आपल्या घरामध्ये जी काही येणारी नजरबाधा असते किंवा इडापिडा असते ती देखील दूर होईल. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यामुळे तुम्ही असे प्रथम दर्शनी गणपतीचा फोटो जरूर लावावा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.